सातारपासून पुढं सगळं रस्ता खराब झाले.
जा मालक.
हे भाई क्या खा रहा है? तर राम राम मंडळी, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. पुणे टू कोल्हापूर बस आपली बी एट आरच आहे. तुम्हाला थोड्या वेळाने त्याचा व्हिडिओ दाखवणारच आहे, आपल्याकडे बस आहे ती. तर विषय काय आहे की लई जण मला विचारते ती शेड्यूल कसं असते, टायमिंग काय आहे. तर एकंदरीत सीझनमध्ये जवळजवळ कोल्हापुरातून एक नऊ ते दहा शेड्यूल आणि सांगलीतून आठ ते सात ते आठ शेड्यूल पुण्यासाठी. इतर शेड्यूल वेगळेच आहे ते, पण सध्या जी आपण जाणार आहे ती एक पुणे टू कोल्हापूर बस आहे बघा दोन तीसची. दांडेकर टू दांडेकरवरून बस सुटते त्या, तशा निगडीतून सुटतात सकाळच्या गाड्या. म्हणजे तुम्हाला रेड बसला किंवा मेक माय ट्रिप, गो आयबीबो, इतर जेवढं ऑनलाईन ॲप आहे ते बुकिंगसाठी, हे तुम्हाला टोटली शेड्यूल दिसत असतं. तर सध्या आपण जाणार आहे ते सरासरी साडे सव्वा बाराची कॅन्सल आहे आता, ऑफ सीझन ऑफ सीझन असल्यामुळं एवढं मागं पुढं चालतं. पण कंटिन्यू डेली सर्व्हिस देणारी एकमेव पश्चिम महाराष्ट्रातली इतर कंपनी आहेतच, पण जरा बऱ्यापैकी त्यातल्या त्यात प्रवास म्हणलं की नवीन माणसं, नवीन अनुभव. पण एकंदरीत एवढ्या दिवस सेवा देणं पण ते पण सुखाचं नसतंय. अशीच आपल्या कंपनीची कोंडुस्करची बी एट आर बस सत्तावीसावं का सव्वीसावं वर्ष चालू आहे कंपनीला. म्हणजे इथंपर्यंत येण्याचा प्रवाससुद्धा सुखाचा नसतोय. सांगायचं झालं तर कंटिन्यू माझं शॉर्ट्स असते तीच, पण आता म्हणलं आज लॉंग व्हिडिओ करूया. आता रस्त्याची कामं ही ती बाकीच्या आणि अनेक अनेक विषय आहे ते. पावसाळा चालू झालेला आहे, खड्ड्यांची अवस्था, रस्त्याची दुरावस्था, भरपूर ट्रॅव्हलिंगला म्हणजे सहज बोलता बोलता कोणतं बोलून जातं की ड्रायव्हर असा आहे तसा आहे. तर तेही थोडा तुम्हाला अनुभव देतोच की सरासरी आपण विचारायला जातो ड्रायव्हरला किती उशीर लागेल, किती टाईम होईल. तर हां, काय काय असं थोडीच आहे की हाता मोजण्याजोगती सुद्धा खराब असते, त्यांच्यामुळे सगळी लॉबी खराब होती, म्हणजे ड्रायव्हर बदनाम होती थोडक्यात सगळ्या क्षेत्रात. म्हणजे हां ठीक आहे, हातावर मोजण्याजोगती चांगली पण असतात आणि हातावर मोजण्याजोगती खराब पण असतात. तशातच एक प्रकार आहे. बघूया तर पुढं कसं कसं जसं ट्रॅव्हलिंग होईल. आता सध्या जे बस आहे ती अडीचची दांडेकर पुलावरून सुटणार आहे. तशा दोन बसेस आहेत, एक सांगली आणि एक कोल्हापूर. तर दोन्ही सेम टायमिंग, सेम पिकअप. आणि रेड बसला जेवढे ऑनलाईन ॲप आहे तेवढे सगळ्यांना ते बस दोन्ही पण बस दिसते त्या. म्हणजे कराडा किंवा सातारा इतर जाणार असतील त्यांना सुद्धा हे व्हिडिओ सोयीस्कर ठरेल. बघूया तर व्हिडिओचा आनंद घेऊया. आणि काय एका आठवडाभर सुट्टी होती त्यामुळे ब्लॉग आला नाही, टाकत राहतो काहीतरी नवीन. ट्रॅव्हलिंग म्हणलं की माणसं नवीन, सगळ्याच गोष्टी नवीन. आता आणि एक बस ही त्या सोबत त्याही बसचा तुम्हाला व्हिडिओ दाखवतो.
सध्या जी आपली बस आहे ती स्वारगेटजवळील दांडेकर पुलानजीक. दिवसभर आमच्या कंपनीच्या बसेस इथूनच सुटतात. म्हणजे काय आहे की स्वारगेटवरून सुद्धा पिकअप असतो, पण शक्यतो करून कसं होतंय, इकडून बाहेर पडायला किंवा इतर गोष्टींना सुद्धा बऱ्यापैकी ह्या सिंहगड रोडनं सोयीस्कर ठरतं.
बरं घ्या बरं.
कंपनीचं मेन ऑफिस हे दांडेकर पुलालाच आहे आणि इथूनच सिंहगड रोडवरून गाड्या डायरेक्ट हायवेला लागतात.
मोजले किती? दहा.
कोंडुस्कर मधनं बोलतो. कोंडुस्कर. हा, आले बघा ते.
चला. हॅलो. हां, हो, थांबा थांबा, येतो मी, थांबा. नवले ब्रिज म्हणजे तिथं अमृतुल्य आहे ना, सुवर्ण हॉटेल, तिथे थांबा. हा, प- खाली ब्रिजच्या खाली थांबू नका, कात्रजला गाडी जात नाही. ब्रि ब्रिजवरून जातो, नवले ब्रिजच्या वरून जाते गाडी. या पाटकनी.
नाहता स्पोर्ट हा पिकअप पॉईंट आहे वीर बाजी पासलकर ब्रिज, म्हणजे ज्याला आपण वडगाव ब्रिज म्हणतो तिथे.
चला, राईट.
कंपनीचा लास्ट पिकअप पॉईंट जिथे वडगाव ब्रिज एंड होतो आणि जिथून अगदी थोड्याच अंतरावर नवले ब्रिज स्टार्ट होतो, तिथे लेफ्ट साईडलाच हे हॉटेल आहे बघा.
एक सीट राहिलं ते.
काय सांगू शकत नाही सर, तरी पण होय साडेनऊ नऊ साडेनऊ वाजणार.
हा, दहा वाजणार, दहा. हा?
शिरोलीला नऊ साडे नऊ म्हणजे
होय, सातारपासून पुढं सगळं रस्ते खराब झाले.
होय, डायव्हर्शन आहे सगळे.
हो, आणि आज शुक्रवार सुट्टी, आता शनिवार रविवार. <laughs> टायमिंग भरपूर लागतंय सर.
नऊ साडे नऊ वाजता मी म्हणलं सात साडेसात
हो हो हो, भयानक टायमिंग.
हा, बोला ना भाई.
पर्यंत जाईल.
नाही नाही नाही, दिवस
हा
म्हणजे सात
पहिले कस पहिले कसं रस्त्याचं काम नव्हतं, त्यामुळं गाड्या लवकर जायत होत्या.
हाँ, आई दिखा दिखा दिखा, वो फोन करो उसको, निकला मेरे सामने से.
पण आता आजकाल असं झालं की डायव्हर्जन किती झाली ती त्याला माप नाही, आणि त्यात पावसामुळे डबरं पडली ती मोठ्याच्या मोठे.
Eight three three nine.
पिकअप वगैरे करून झाला, त्यानंतर मग सरांनी विचारलंच की किती उशीर लागणार आहे म्हणून. तर काय आहे, एक माझ्या तर मते आहे की कुठलाही ड्रायव्हर मुद्दाम होऊन गाडी कधीच लेट करत नाही. हां, काय काय आगाव असतात अतिहुशार, त्या एका दोघांमुळे सगळ्याच ड्रायव्हरला वेगळं बघण्याचा दृष्टिकोन चेंज होतो. शेवटी जबाबदारी असते, ज्यांना ज्याला जबाबदारीची जाणीव असते ते शक्यतो करून कोणाचा गैरफायदा घेत नाही. मुद्दाम होऊन कोण प्रवास करत नसतो, कोणाचं काम असतं, कोणाची काहीतरी इमर्जन्सी असते, म्हणजे ज्या गोष्टी माणसाशी निगडीत आहे त्या त्यासाठीच माणूस प्रवास करत असतो. कोणतीही तुमची गाडी असू दे, बस असू दे, कार असू दे किंवा इतरत्र ज्याने तुम्ही प्रवास करणार असाल तर सांगायचं झालं तर आता बघा पावसाळा चालू झाला आहे. बरं, ऑलरेडीच आता रस्त्याचं काम, दुसरी गोष्ट म्हणजे डायव्हर्जन एवढे झालेत की विचारूच नाही. हां, तुम्ही प्रवास केला असेल तर तुम्हाला अनुभव असेलच, पण जे नवीन व्हिडिओ बघणार आहेत किंवा नवीन प्रवास जे करणार आहेत तर त्यांनीसुद्धा हा व्हिडिओ कंटिन्यू कडेपर्यंत बघावा. रस्ता नवीन असू दे किंवा जुना असू दे, महत्त्वाचं म्हणजे जोपर्यंत आपल्याला परफेक्ट अंदाज येत नाही तोपर्यंत गाडी पळवू नये. पुढे गेल्यानंतर तुम्हाला ॲक्सिडेंट वगैरे एक दाखवणारच आहे. पुणे टू सातारा एक नंबर रोड आहे, म्हणजे त्यात काय वावगच नाही. हां, एका दुसऱ्या ठिकाणी काम चालू असतंय पण तेवढं चालतं, कारण काय आहे रोड करते वेळेसच एवढी ती जाणीवपूर्वक तिने रोड केलेला आहे की माझ्या मते पुढले दहा वर्षसुद्धा रोडला काय होणार नाही. हां, आता कालांतरानं लोकसंख्या वाढायला लागल्या म्हणजे साहजिकच आहे की गाड्यांची संख्यासुद्धा वाढायला लागल्या. त्याचा दुष्परिणाम म्हणणं चुकीचं आहे, कारण की जमाने के संग जिओ असं कुठंतरी लिहिलेलंच आहे आणि सगळेजण तेच करायला लागले. त्यामुळं हां, आता ह्याला पर्याय म्हणून बघा, ही आता जिथं सहा पदरी आहे तिथं आठ पदरे, दहा पदरे ही वाढतच राहणार आणि त्यासाठी रस्त्याचं खोदकाम ही कंटिन्यू जोपर्यंत माणूस आहे तोपर्यंत रस्त्याचं काम, डागडुजी ह्या गोष्टी होईतच राहणार. त्यामुळे दोष कोणाला द्यायचा हा सुद्धा प्रश्न निर्माण होतो. ऑलरेडी ह्या चॅनलवर दोन तीन व्हिडिओ खंबाटकी घाटाचे पोस्ट केलेले आहेत, त्यामुळे घाटातले थोडके क्षण मी कव्हर केलेले आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे संपूर्ण घाटाचा व्हिडिओ करायचं म्हटलं तर व्हिडिओ खूपच लांब जात आहे. हा, ऋतुमानानुसार आता बघायसारखं भरपूर घाटात आहे, पण काही मला तर ज्या गोष्टीसाठी आपण ह्यो ब्लॉग केलेला आहे त्या गोष्टीवर फोकस करणं मला तर योग्य वाटतं. पुढे शनिवार रविवार असला की शुक्रवारचं बघा रस्त्याला ट्रॅफिक जाम असतं. इथे खंबाटकी घाटापर्यंत गाडी व्यवस्थित अगदी बिगर ट्रॅफिकची आलेली आहे. अजून पुढे काही सांगू शकत नाही, कारण कसं आहे शेवटी रस्ता आहे, कधी काय अचानक कुठे काय घडेल सांगता येत नसतं. आणि शक्यतो करून तुम्ही जरी प्रवास करणार असाल तर ड्रायव्हरला टायमिंग एवढं विचारू नका. काय असतंय की तो त्याच्या टायमिंगवर घेऊन जातोच, पण अचानक रस्त्याला काय झालं तर तो काहीही करू शकत नाही.
तशा ट्रॅव्हल्स लाईनमध्ये बघायला गेलं तर कंपन्या भरपूर आहेत. म्हणजे इथंच बघायला गेलं तर मुंबई टू कोल्हापूर असो किंवा इतर हुबळी, बेंगलोर, संपूर्ण दक्षिण भारत म्हटलं असं तर चालेल, अनेक कंपन्या कार्यरत आहेत. पहिलं कसं असायचं की एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी जायचं म्हटलं तर ट्रॅव्हल्स बुकिंग आलं किंवा बुकिंग जे ऑफिस आहेत त्यांचा संपर्क यायचा. पण आता सध्या आजकाल डिजिटल इंडियाच्या अनुषंगानं बघायला गेलं तर सगळं ऑनलाईन झालेलं आहे. म्हणजे भरपूर असे ॲप तुम्हाला बाजारात उपलब्ध आहेत. बऱ्यापैकी मला प्रत्येकजण डी एम करतो की दादा तुमचं शेड्यूल काय किंवा अनेक इतर गोष्टी. तर टोटली शेड्यूल प्रत्येक ॲपवर, म्हणजे ठराविकच ॲप आहेत ती तुम्ही ऑनलाईन बघू शकता. किंवा काय काय वेळेस कसं होतं की बस बुकिंग करण्यापासून ते पेमेंटचा इश्यू असू दे किंवा इतर सगळ्या गोष्टी, यूट्यूबवर असे भरपूर चॅनल आहेत की तिथं तुम्हाला ही सगळी माहिती उपलब्ध होते. आणि कसं होतं आहे की ट्रॅव्हल्स लाईनमध्ये कोणालाही जरी विचारलं, ज्या हाय प्रोफाईल कंपन्या आहेत त्या त्यांचं बुकिंग हे ऑनलाईनच होतं. फोन बुकिंग आता पहिल्यासारखं बंद केलेलं आहे.
तर ही बस आहे आपली बी एट आर मॉडेल. वॉल्वोचं एक म्हणजे सांगायचं झालं तर ऑपरेटिंगला विषय म्हणजे ड्रायव्हर पण आणि कंपनीला पण गाड्या परवडते त्या. तर कशा तर मेंटेनन्स निघतो नाही असं नाही, पण एकंदरीत लाँग टर्मसाठी गाड्या चांगल्या आहेत. चला तर मग जेवणाचा थोडा आस्वाद घेऊया. सध्या आमचे कॅमेरामॅन आहेत ते राजू ढेरे, हॉटेलला थांबल्यामुळं. नमस्कार हो. ए स्टाफ का भाजी क्या है? का है रे भाई? अरे भैया तो और बताओ तो. मटकी है ना, तो मटकी लाओ भाई. अरे तोहार तो हम वीडियो बहुत बनाएगा भाई, लेगा. अरे thank you भाई, thanks. हाँ टिश्यू पेपर लाओ और कांदा देना है है प्याज है. ए थोड़ा वो ठेचा देना, खरडा. एकंदरीत दोन्ही पण बस आल्या बघा. हे आहे सांगली आणि हे आपली कोल्हापूर. जाऊ दे जाऊ दे जाऊ दे.
ज्यावेळेस ड्युटी करत असतो त्यावेळेस मोबाईल पकडत नाही हे तुम्ही मागापासून बघितलं. कारण काय, पहिल्यांदाच दोन तीन शॉर्ट्समध्ये सांगितलेलं आहे की जबाबदारी महत्त्वाची आणि माझी पहिली जबाबदारी आहे की मी एका प्रायव्हेट सेक्टरमध्ये काम करत आहे. तसे बाजारात भरपूर इक्विपमेंट्स उपलब्ध आहेत, पण सध्या आमची बस जी मी कंटिन्यू माझ्याकडे असते झिरो नऊशे अठ्ठ्याण्णव ती सध्या नॉन यूज केलेली आहे. म्हणजे हाफ सीझन असला की तसा विषय होतो. तशा मार्केटमध्ये भरपूर कंपनी आहेत, भरपूर बसेस उपलब्ध आहेत, पण वॉल्वो वापरण्यामागचं कारण तुम्हाला एक दाखवतो. सध्या आपण जे बघत आहोत सरासरी ऐंशीचं स्पीड लिमिट आहे बसला सध्या. आणि रस्त्याची क्लिअरिटी किंवा रस्त्याचं काम कसं असतंय आता एवढा फरक हा ठेवावाच लागतो. कारण कसं आहे, फॉरेन कंट्रीगत जर का रस्ता आपल्या भारतात झालं तर साहजिकच आहे की स्पीड एवढं वाढणार आणि की अपघाताचं प्रमाण एवढं होणार की बोलूच नाही. म्हणून जाईल त्या ठिकाणी बघा असले ड्रॉबॅक ही ठेवावेच लागतात, कारण की सेफ्टीसाठी आणि माणसांचं वेगावर नियंत्रण ठेवावं म्हणून एवढं ड्रॉबॅक प्रत्येक रोडलाही तुम्हाला आढळणारच नाही. आजकाल भारतात कसं झालं आहे की पैसेवाली पार्ट्या भरपूर, म्हणजे प्रत्येकाचं खिसं गरम आहे तिथं आणि कोणीही रूल्स फॉलो करत नाही. किती जरी नियम निघालं तर पैशाच्या पुढं कोणाचंच काही चालत नाही. हॉटेलसहित दोन तासाचं अंतर पार केल्यानंतर आपण आलेलो आहे आता साताऱ्यात. सिटीचा एरिया चालू होण्यापूर्वीच बघा तुम्हाला असे मोठे मोठे बॅनर दिसतील. सातारा कंदी पेढा हे नाव कसं पडलं तर त्याच्या मागे एक इतिहास आहे. कदाचित माझा तिथपर्यंत अभ्यास झालेला नाही, त्यामुळे मी सांगू शकत नाही. आणि कोणाला माहीत असेल तर त्यांनी नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगावं. ज्यावेळेस चार पदरी रोड होता त्यावेळेस सातारा शहराचा बऱ्यापैकी संपर्क होता आणि आता कसं झालंय, सिटी चालू होण्यापासून ते सिटी संपेपर्यंत पूर्ण ब्रिज बांधलेले आहे. तसं बघायला गेलं तर सेफ्टीसाठी त्याचा फायदा पण झालेला आहे, पण एक छोटासा ड्रॉबॅक असा झाला आहे की माणसांचा दळणवळणाचा संपर्क अगदी थोड्या प्रमाणात कमी झालेला आहे. म्हणजे कसं तर हायवेचं जे चालतं गिराईक होतं ते जरा कमी आलेलं आहे. पण महत्त्वाचं म्हणजे अपघाताचं प्रमाण पूर्णतः कमी झालेलं आहे. एक ट्रान्सपोर्ट लाईनचा अनुभव तुमच्यासोबत शेअर करायचा झालं तर एक महत्त्वाचं आहे, म्हणजे ते भविष्यात जेणेकरून जे ड्रायव्हर होणार आहेत किंवा ज्यांना बस चालवायची आवड आहे तर त्यांनी नक्कीच एखाद्या साधा सिंपल ड्रायव्हर जो असतो आसपास, जो तुमचा चांगला हितचिंतक आहे त्यांच्याकडून एकदा अनुभव ऐकून घ्या. तर शंभर टक्के बघा एवढं ट्रान्सपोर्ट लाईनमध्ये तकलीफ ज्याला म्हणतात ते तुम्हाला नक्कीच ते शेअर करतील. आता स्वतःचं उदाहरण घ्यायचं ठरलं तर मोठी गाडी आहे म्हटल्यावर साहजिकच आहे की ही छोट्या गाड्या म्हणा किंवा इतर इतर टू व्हीलरवालेसुद्धा सहजासहजी येऊन कोण पण शिव्या देऊन जातो, कोण पण बोलून जातं. तर एक त्याच्या सीटवर तुम्ही जाऊन बसा. माझं तर असं म्हणणं आहे की तुम्हाला ऑलरेडी सगळ्या गोष्टींचा अनुभव येईल. हां, आता काही काही गोष्टी चुकतात, नाही असं नाही, पण भरपूर अशी माणसं भेटतात म्हणजे काय बोलण्याचा अर्थच नाही. आणि तुम्ही बघितलंही सुद्धा आजचीला. हाताची बोटं सगळी सारखी नसतात सोडा. साताऱ्यापर्यंत तर व्यवस्थित बस आली, आता इथून पुढे खराब वेळ लागतो. म्हणजे बघायला गेलं तर पूर्ण सिक्स लेनचं काम चालू केलेलं आहे. भलेही मोकळा रस्ता जरी दिसत असला तर ह्या डिवायडरमुळे खूप वेळ लागतो. काय होतं की गाडी एकतर कंटिन्यू चालत नाही आणि त्यात काय काय ठिकाणी रस्त्याचं पुरेपूर काम पण झालेलं आहे. त्यामुळे काय होतं, डायव्हर्जनवरून नवीन रस्त्यावर गाडी घ्यायची म्हटलं तर गाडीचं पूर्ण स्पीड कमी करून घ्यायला लागतं. आणि काय आहे की तुम्ही सुद्धा घेत जावा, कारण कसं होतंय छोटासा डबरा असतो पण त्यानं भला मोठा मेंटेनन्स निघतो गाडीचा आपला. आणि ह्या रोडला नवीन असाल तर शक्यतो करून सातारा ते कोल्हापूर शिस्तातच जावा, कारण काय आहे जरी मोकळा दिसत असला रस्ता तर हे जे नवीन रस्ते झालेले आहेत की नाही ह्याच्यावर गाडी पूर्णतः आपटते. हां, आता ती कशासाठी ती पुढं सांगतोच तुम्हाला. नवीन जो रस्ता तयार करायचा चाललेला आहे तो टोटली सिमेंटचा रस्ता आहे. हां, आता तिथं स्पीड लिमिट शंभर सव्वाशे ही ठेवणारच आहेत, कारण की सिक्स लेन होणार आहे टोटली. बरं, एवढं ड्रॉबॅक का ठेवली तर प्रमाणाच्या बाहेर माणसं गाड्या पळवणार म्हणून ती तसं खालवर खालवर तुम्हाला भविष्यात अनुभव येईलच. कधी रोडनं जर का गेला असेल तर रस्ता चेक करा. हे असे चोरटे डबरे असतात, त्यामुळेच बघा समोर दिसतंय ते ट्रक पलटी झालेला आहे. आम्ही कंटिन्यू बघा या रोडला असून सुद्धा आमच्या वेळेस असं ड्रॉबॅक होतो, तर धरून चाला की नवीन माणसांचं काय हाल होईल. त्यामुळे शक्यतो करून नवीन रस्ता लागला की रस्त्याचा पुरेपूर अंदाज घ्यायचा आणि होता होईल तेवढं स्वतःसाठी स्पीड लिमिट ठेवा. रस्त्यावरील एक चूक आयुष्य उद्ध्वस्त करते.
सरासरी अडीचची गाडीला वाजले किती बघा. आपण आहे सध्या आता कराडमध्ये. रस्ता पण मोकळा लागला, ट्रॅफिक पण लागलं नाही. मग वेळ गेला कुठं तर वेळ गेला त्या डायव्हर्जनमध्ये, त्या खड्ड्यामध्ये. ज्यावेळी रस्त्याचं काम चालू नव्हतं, मॅक्झिमम आठपर्यंत आम्ही कोल्हापूरला जात होतो, पण आता ते शक्य नाही. सरासरी बघा इथून पुढे एक वर्ष, म्हणजे आत्ता जो व्हिडिओ तुम्ही बघताय तो जुलै दोन हजार चोवीसचा व्हिडिओ आहे. म्हणजे काय आहे, कोणापर्यंत कधी पोचल काय सांगता येत नाही. मी आपलं माझा एक तर्क लावला की शक्यतो करून एक वर्ष तरी काम होणार नाही अजून. घाई गडबडीत काम होऊन अपघात होण्यापेक्षा काम लेट होऊ दे पण चांगलं होऊ दे, हीच इच्छा. तर ह्या सगळ्या अडचणी असतात ड्रायव्हिंग करते वेळेस आणि रस्त्याला. तर व्हिडिओ इथंपर्यंत बघितल्याबद्दल सगळ्यांचाच आभार आहे आणि आम्ही आलेलो आहे आता गावात. भेटूया नवीन व्हिडिओत. धन्यवाद.